हो कान्या काट्या वेचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. कान्या काट्या येचा याला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या गोट्या हो काट्या गोट्या काट्या गोट्या टोचत दिसे मानत नसे पाय, तवा मले काट्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हो हंबरून
वासराले चाटती जवळ गाय. तव मले दिसती माझी माय, दिसती माझी माय, दिसती माझी माय.
एखाद्या आईला जेव्हा दूध नसतं ना, तेव्हा ती आई तिच्याकडनं विकत घेण्यासाठी तिच्याकडे दूध नसतं, पैसे नसतात की आपण बाहेरून दूध आणू. आणि तेव्हा ती आई काय करते, हो आया बाया सांगत व त्या जवा होतो ताना, दुष्काळात मायेचा माझा आटला वता पाना. हो पिठामंदी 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 टाकून पाणी मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसत माझी माय, दिसती माझी माय. हंबरून
वासराले चाटती जवळ गाय.
एक लक्षात ठेवा नगर देवळेकर मंडळी, पोरांनो तुम्हाला सांगेल, तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला आई आहे, ती आई तुम्हाला जीव लावते. अशी काही लेकरं आहेत त्यांना आई नाही रे. येऊन बघा माझ्या आश्रमामध्ये, त्यांना आईचं प्रेम माहीत नाही, त्यांना बापाचं प्रेम माहीत नाही, त्यांना कोणाचंच प्रेम माहीत नाही. तुम्हाला मिळतंय ते प्रेम मोठं आहे. म्हणून एक काम करा, हो म्हणून म्हणतो आनंदानं भरवी तुझी ओटी. हो पुन्हा एकदा जन्म घ्यावा माये तुझ्या पोटी.
तुझ्या चरणी, तुझ्या चरणी, तुझ्या चरणी ठेवून माता धरव तुझे पाय, तवा मले पायामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय, हंबरून
वासराले चटणी जवागाय मले तुझ्यामध्ये दिसली माझी माय, दिसली माझी माय, दिसली माझी माय.
दिसती हो, ही माय आहे. म्हणून त्या आईच्या चरणी साष्टांग दंडवते माय. तुमची आमची माय आबरू झाकायचं काम करते. हो की नाही? लक्ष देऊन ऐका, फार महत्वाचा विषय हा उपमन्यूचा. दुःख प्रत्येकाच्या जीवनात असते, दारिद्र्य प्रत्येक. तुम्हाला माहिती आहे का, आज हा योगेश महाराज फोर व्हीलरमध्ये तुमच्या गावाला येतोय, मोठी संस्थेची इमारत दिसते, भली मोठी इमारत आहे, असं वाटतं लोकांना बस बक्कडे महाराजकडे सगळं. पण इथून चार पाच वर्षाचा कोरोना काळ पाहिला ना तो वाईट होतो, एक वेळ खायचे वांदे होते, दिवस पालटतात, फार काळ लागत नाही, फक्त त्याच्यावर श्रद्धा पाहिजे. माझी श्रद्धा त्या नर्मदेश्वर एवढी आहे, एवढी आहे की उद्या माझ्याकडे एवढे मुलं येणार आहेत आणि मी निश्चिंत तुमच्यासमोर कथा सांगतोय, कारण मला माहिती आहे ती चिंता करायची मला गरज नाही. माझा बाप तिकडे पाचोऱ्यामध्ये बसलाय, तो सर्व व्यवस्था करणार आहे, मी काय चिंता करू. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. ते देवावर भार घाला, मग तुमचा संसार म्हणजे अतिशय सुंदर होईल. उपमन्यूच्या आईने सांगितलं, राजा माफ करे मला, माझ्याकडनं चूक झाली, मी खूप वाईट केलंय, वाईट केलंय मी, खरंच ते दूध नव्हतं. आई काय होतं ग ते? राजा मी पिठामध्ये पाणी टाकून तुला देत होती. आई असं का केलंस ग? नाही सांगितलं असतं मला दूध नाही आपल्याकडे, मी काय तुला जास्त बोललो असतो का? नाही राजा, तू परत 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 सांगायचं, मला वाईट वाटलं, म्हणून मी काय ठरवलं की माझ्या बाळाला दूध द्यावं, म्हणून मी हे प्रयत्न केला. आई आई एक प्रश्न विचारू तुला. विचार ना राजा. आई मला जर खरं दूध प्यायचं असेल नेहमीसाठी तर मी काय करू? उपमन्यू एक काम कर, एक काम कर, तू जा आणि भोलेनाथाची भक्ती कर. ते भोलेनाथ दयासागर आहेत, त्यांच्याकडे कृपेची सवय आहे, ते कृपावंत आहे, बहु आहे कृपावंत, कृपावंत आहेत, ते तुला दूध दिल्याशिवाय राहणार नाही.
पाच वर्षाचं पोरग आहे. किती वर्षाचं? आई भोलेनाथाची भक्ती कशी करावी लागते ग? गड्या तू फक्त जा, तुला आपोआप सर्व मिळेल. आणि खरंच त्याला गुरुपदेश मिळाला, शिवपंचाक्षरी मंत्र मिळाला, ओम नमः शिवाय, आणि त्याचा जाप त्याने सुरू केला. गड्या ऐका, काय भक्तीचं फळ आहे, काय भक्तीचं फळ आहे. शिवपंचाक्षरी मंत्राचा जाप सुरू केला. म्हणायचा का आपण शिवपंचाक्षर मंत्र म्हणायचा? सगळेजण म्हणाल, नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर बोले नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
ओम नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
गंगाधरा
शिव गंगाधरा, हर हर बोले नमः शिवाय. जटाधरा शिव जटाधरा, हर हर बोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. नमः शिवाय नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
ताली बजाओ, हात ऊपर उठाओ.
नमः शिवाय हर हर बोले नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय.
उमापती महादेव की जय. नमः पार्वती पते हर हर. जोर से बोलिए हर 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 हर. क्या बात है. आज तर असं वाटतंय स्वतः बोलण्यात झाले भाऊ तुमच्या कथेमध्ये. तुमच्या सगळ्यांचा उत्साह सुद्धा एवढा कमालीचा आहे यावर्षी, काय सांगावं तुम्हाला पण मला जास्त उत्साह येतोय. लक्ष द्या, तुम तुम्ही इकडे कान ठेवा सगळे सगळे, नाहीतर एखाद्याला नाचायची इच्छा होऊन जावं. आज होईलच थोडं ते. उपमन्यूने त्या ठिकाणी मायबाप हो गरिबीच्या परिस्थितीतून निघण्यासाठी दोन उपाय सांगेल आज तुम्हाला. शिवपुराणातले दोन उपाय खूप सुंदर, लक्ष देऊन ऐका, खूप महत्वाचे आहेत दोन उपाय. खूप गरिबी आहे, मार्गच दिसत नाही, काय करावं महाराज, इतका वाईट प्रसंग चालू आहे आमच्यावर, आम्ही एवढा प्रयत्न करतोय, खूप पैसे कमवतोय, पण आम्हाला जीवनामध्ये इतक्या अडचणी आहेत की आम्हाला पुढे कसं जावं, मार्ग दिसत नाही. त्यावेळी एक सुंदर उपाय करा. सहा दिव्यांचा उपाय फार महत्त्वाचा आहे. काय करायचं, सहा दिवे घ्यायचे आणि सहा दिवे घेऊन त्या ठिकाणी कणकेचे सहा दिवे तयार करायचे आणि सहा दिवे तयार केल्यानंतर ते दिवे घेऊन त्याच्यामध्ये एक दिवा किंचितसा मोठा करायचा, महादेवाच्या मंदिरात जायचं. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर त्या सहा दिव्यांमधून पाच दिवे त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीच्या समोर त्या ठिकाणी ठेवायचे आहेत आणि ठेवल्यानंतर त्या दिव्यांच्या जवळ त्या ठिकाणी मापू एक एक काडी तीळ त्या ठिकाणी पाच सहा दिव्यांवर ठेवायची आहे. काडी तीळ आणि चंदनाचा बोट त्या दिव्यांना त्या ठिकाणी लाल चंदनाचा बोट लावायचा आहे. पाच दिवे तिकडे जाळायचे आहेत. तिथून एक दिवा जो मोठा बनवलाय थोडा तो घ्यायचा आहे, घरी आणायचा आहे आणि घराचा उंबरठा आहे ना तो उंबरठ्यावर तो दिवा लावायचा आहे आणि दिवा लावून सात वेळेस नमस्कार करून श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आहे. तुमच्या जीवनातला कितीही कठीण समस्या असेल तर त्या समस्येतून तुम्हाला भोलेनाथ प्रकाश दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला रस्ता मोकळा झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी कृपा माझ्या भोलेनाथाची आहे. हा झाला जीवनातून मार्ग दाखवण्यासाठी उपाय. आणि दुसरा उपाय तुम्हाला महत्त्वाचा सांगून जाईल. ज्यांना वाटतं की महाराज आमच्याकडे पैसा भरपूर कमवतो पण पैसा टिकतच नाही, मग हे काय करायचं, कुबेर भंडारीचं नाव घेऊन त्या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवर पंचमीच्या दिवशी तुम्हाला जर त्या पिंडीवर असेल धोत्र्याचं फूल तर ठीक आहे, नाहीतर घरून घेऊन जायचं, धोत्र्याचं फूल पिंडीवर ठेवायचं, वरून एक लोटा जल टाकायचा आणि एक लोटा जल टाकून त्या पिंडीवरून ते फूल त्या ठिकाणी उचलायचं आहे. उचलून त्याच्यासोबत एक बेलपान घ्यायचं आहे. बेलपान ते फूल आणि ते त्या ठिकाणी सोबत घेऊन त्याच्यामध्ये एक सुपारी, सुपारीला कुंकू हळद लावून त्या ठिकाणी आई आदिशक्ती लक्ष्मीचं नाव घेऊन ते सगळं बांधून तुम्ही ज्या ठिकाणी घरात पैसे आणल्यानंतर ठेवतात त्या तिजोरीमध्ये ठेवा. खोटं सांगत नाही तुम्हाला, साक्षात त्या ठिकाणी शिवपुराण कथा या ठिकाणी सांगत आहे. त्या त्याच्या प्रताप त्या प्रतापाने त्याच्या त्याच्या त्या ठिकाणी चमत्काराने तुमचं असं होईल, तुमच्या घरात येणारं धन हे लगेच सरणार नाही, ते अक्षय टिकून राहील आणि तुम्हाला कधीही पैशांची चणचण भासणार नाही. तुम्हावर तुमच्यावर साक्षात कुबेर भंडारी कृपा करतील. सोपे सोपे छोटे छोटे उपाय आहेत. अनेक लोक आम्हाला वर्षभर कॉल करून विचारतात. आता नांदगाव तालुक्यामध्ये आमची कथा झाली, इतक्या लोकांनी त्या ठिकाणी आम्ही सांगतो, पण लोक फोनवर अपेक्षा ठेवतात, महाराजांनी फोनवर सांगावं. एवढा वेळ जर आम्ही सगळ्यांवर फोनवर बोलायला गेलो तर अवघड व्हायचं. मग आम्ही ठरवलं की बाबांनो तुम्हाला यायचं आहे सोमवारी संस्थेवर या, आम्ही तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये अडचणीतून काहीतरी मार्ग दाखवा दाखवावा यासाठी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करू. आणि पैशाची गरज नाही कोणाला द्यायची. एक लक्षात ठेवा, जीवन आहे, जीवनामध्ये सुख दुःख येणारच आहे, पण त्याच्यातून मार्ग शोधणं हे महत्त्वाचं आहे. पुढे उपमन्यूने अनेक वर्ष तप केलं. एक महादेवांनी सुंदर अवतार घेऊन त्याच्या समोर आले आणि त्या उपमन्यूची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. हे उपमन्यू, कोणाची भक्ती कर